हॅलो एव्हरीवन, मी काजल रणदिवे स्वागत करत आहे तुमचं आपल्या Teachers Factory या चॅनलवर. बघा, आज फार महत्त्वाच्या टॉपिकवर डिस्कस करणार आहे. खूप विद्यार्थ्यांच्या मनामध्ये हा क्वेश्चन असतो की मॅडम, आम्ही B.Ed चे विद्यार्थी आहोत, सो आम्ही B.Ed चे विद्यार्थी असताना सुद्धा आम्हाला TET द्यावी लागणार आहे का? मग TET द्यावी लागणार असेल तर आम्हाला पेपर 1 की पेपर 2 द्यायचा आहे? या टॉपिकवर <clears throat> खूप विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न असतो. सो त्याच प्रश्नाचं उत्तर मी इथे घेऊन आलेली आहे. ठीक आहे. आता समजा तुमचं B.Ed झालेलं आहे. पहिली तर गोष्ट, फार महत्वाची गोष्ट म्हणजे मी इथे क्लिअर करत आहे, तुमचं B.Ed झालेलं आहे प्लस पदवी झालेली आहे. ठीक आहे, B.Ed plus पदवी. ठीक आहे. आता हे सांगण्याआधी तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, आता आपला TETचा पेपर आहे. आता आपला TETचा पेपर आहे. TETच्या पेपरमध्ये जर तुम्ही बघायला गेलात तर इथे पेपर 1 आहे आणि एक पेपर 2 आहे. TET मध्ये एक पेपर 1 आहे, एक पेपर 2 आहे. आता याच्यामध्ये जर बघायला गेला तर पेपर 1 कोण देऊ शकतात? ज्यांचं D.Ed plus 12वी झालेले आहे ते. आणि पेपर 2 कोण देऊ शकतात? ज्यांचं D.Ed किंवा B.Ed झालेलं आहे आणि त्याच्यासोबत तुमची पदवी झालेली असेल तर तुम्ही पेपर 2 देऊ शकतात. पेपर 2 दिला तर तुम्ही 6वी ते 8वीच्या वर्गासाठी शिक्षक होऊ शकतात. पेपर 1 दिला तर तुम्ही पहिली ते 5वीच्या वर्गासाठी शिक्षक होऊ शकतात. ठीक आहे. आता याच्यामध्ये जर बघायला गेलात, आता हा झाला TETचा विषय. ठीक आहे. आता ज्यांचं D.Ed झालेलं आहे, ज्यांचं D.Ed झालेलं आहे त्यांच्यासाठी फार महत्वाची गोष्ट अशी आहे, ज्यांचं D.Ed झालेलं आहे त्यांच्यासाठी महत्वाची अशी गोष्ट आहे की त्यांना TET द्यायचं आहे आणि TET ही पात्रता परीक्षा आहे. TET दिल्यानंतरच तुम्ही टेट देऊ शकतात आणि टेटच्या मार्कांवर तुमचं डायरेक्ट सिलेक्शन होणार. ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. ठीक आहे. मग आता प्रश्न असा आहे की मॅडम, आमचं B.Ed आहे, ठीक आहे, की मॅडम आमचा B.Ed आहे. आताच विद्यार्थ्यांमध्ये जो प्रश्न होता, जे मी इथे उत्तर घेऊन आलेली आहे की मॅडम, B.Ed विद्यार्थ्यांनी TET द्यावी लागते का? आता त्यावर बोलूयात. ठीक आहे. पहिले मेन कन्सेप्ट तुम्हाला क्लिअर केलेली आहे, आता त्यावर आपण इथे बघणार आहोत. आता समजा तुमचं B.Ed plus पदवी झालेला आहे, B.Ed plus पदवी झालेला आहे, तर इथे तुम्हाला दोन ऑप्शन आहेत. इथे तुम्हाला दोन ऑप्शन आहे. पहिला ऑप्शन असा की तुम्ही TETचं पेपर 2 द्या. TETचा पेपर 2 देऊन तुम्ही ज्यांना 6वी ते 8वीच्या वर्गासाठी शिक्षक व्हायचे आहे त्यांचं मी सांगत आहे. ज्यांना की मॅडम आम्हाला बाकीचं नाही, आम्हाला 6वी ते 8वीच्या वर्गासाठी शिक्षक व्हायचं आहे, तर आम्ही काय केलं पाहिजे? तर तुम्ही TET द्यायचं आहे पेपर 2. मग अशा विद्यार्थ्यांना TET पहिले द्यायची आहे, जी की आहे पात्रता टेस्ट, आणि त्याच्यानंतर तुमची टेट असणार आहे आणि टेटच्या मार्कांवर तुमचं डायरेक्ट सिलेक्शन होणार ॲज अ शिक्षक म्हणून. म्हणजे जर तुम्हाला B.Ed असूनही, B.Ed आणि पदवी असूनही जर तुम्हाला 6वी ते 8वीच्या वर्गासाठी शिक्षक व्हायचं असेल तर तुम्हाला पहिले TET द्यायची आणि मगच टेट द्यायची आहे. सो हा प्रश्न क्लिअर झाला तुमच्या मनामध्ये की मॅडम आमचं TET आम्हाला द्यावी लागणार का? सो कोणासाठी TET द्यावी लागणार ते तुम्हाला सांगितलेलं आहे. तर येस, द्यावी लागणार जर तुम्हाला 6वी ते 8वीच्या वर्गातून करायचं असेल तर. मग आता कोणाला TET द्यावी लागणार नाही? तर बघा, तुमचं B.Ed plus पदवी झालेलं आहे, ठीक आहे. तर इथे तुम्ही काय करू शकतात? इथे तुम्ही 9वी ते 10वीच्या वर्गासाठी शिक्षक होऊ शकतात जर तुमचं B.Ed plus पदवी झालेलं असेल तर. मग अशा विद्यार्थी TET न देता डायरेक्ट टेट देऊ शकतात. तुम्हाला मग TET देण्याची गरज नाही. जर तुमचं B.Ed झालंय, तुमचं ग्रॅज्युएशन झालंय, तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन देखील झालेलं आहे, ठीक आहे. तुमचं इथे नीट व्यवस्थित मी जरा लिहिते, तुमचं B.Ed झालंय, तुमचं ग्रॅज्युएशन झालंय, तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन झालंय, असे आहेत 11वी ते 12वीच्या वर्गासाठी तुम्ही शिक्षक होऊ शकतात आणि ह्यांना सुद्धा TET देण्याची गरज नाही. तर तुम्ही डायरेक्ट काय देऊ शकतात? डायरेक्ट तुम्ही टेट देऊ शकतात आणि टेटच्या मार्कांवर तुमचं सिलेक्शन होणार. सो जर तुमचं B.Ed plus पदवी असेल तर तुम्हाला दोन ऑप्शन आहे. एक तर TETचा पेपर 2 देऊन 6वी ते 8वीच्या वर्गासाठी ज्यांना शिक्षक व्हायचे ते, मग 6वी ते 8वीच्या वर्गासाठी ज्यांना शिक्षक व्हायचं असेल तर त्यांनी TETचा पेपर 2 द्यायचा आहे. TET दिल्याशिवाय तुम्ही टेट देऊ शकणार नाही. पण जर तुम्हाला 9वी ते 10वीच्या वर्गासाठी शिक्षक व्हायचं असेल तर आणि तुमच्याकडे B.Ed plus पदवी असेल आणि 9वी ते 10वीच्या वर्गासाठी शिक्षक व्हायचं असेल तर तुम्हाला TET PET द्यायची गरज नाही, तुम्ही डायरेक्ट टेट देऊ शकता. किंवा जर तुम्हाला 11वी ते 12वीच्या वर्गासाठी शिक्षक व्हायचं असेल तर B.Ed plus graduation plus post graduation हे असणं गरजेचं आहे. मग तुम्ही डायरेक्ट टेट देऊ शकतात आणि तुमच्या टेटच्या मार्कांवर तुमचं सिलेक्शन होणार. आणि जरी तुम्ही D.Ed असाल आणि जरी तुम्ही TET देत असाल तर हे लक्षात ठेवायचे, इवन तुम्ही B.Ed जरी असून तुम्ही 6वी ते 8वीच्या वर्गासाठी शिक्षक व्हायचं असेल, तुम्ही TETचा पेपर 2 देत असाल तर एक गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची, TET दिल्याशिवाय तुम्ही टेट देऊ शकणार नाही. TET ही फक्त पात्रता आहे, हे फक्त तुमची पात्रता आहे की नाही शिक्षक म्हणून ते बघतात, ते तपासल्यानंतर टेट द्यायची आणि याच्या मार्कांवर तुमचं डायरेक्ट सिलेक्शन होणार, हे लक्षात ठेवायचं. क्लिअर? ही गोष्ट सगळ्यांना क्लिअर झालेली आहे का? आता याच्यामध्ये आता जरी 6वी ते 8वीच्या वर्गासाठी व्हायचं असेल तर आता तुम्हाला TETचा फॉर्म फिल करायचा आहे, ठीक आहे. आणि पेपर 2 जर तुम्हाला द्यायचा असेल तर पेपर 2 मध्ये तुम्हाला दोन ऑप्शन आहे. एक आहे सामाजिक शास्त्र, पेपर 2 द्यायचं असेल, पेपर 2 जर तुम्हाला द्यायचं असेल तर एक आहे सामाजिक शास्त्र, TETचा पेपर 2 द्यायचा असेल तर, आणि एक आहे गणित व विज्ञान. आता हे दोघांपैकी तुम्हाला एकच सब्जेक्ट चूज करायचे, एक सब्जेक्ट असणार आहे 60 मार्कासाठी. तर हे खूप बोलतात ना, वेटेज जास्त आहे, खूप अभ्यास करण्याची गरज आहे. सामाजिक शास्त्राचा जर तुम्ही विचार केला, सामाजिक शास्त्राचा जर तुम्ही विचार केला तर सामाजिक शास्त्राचा कोण करू शकता? ज्यांचं BA झालेलं आहे, ज्यांचं BA मधून आर्ट्समधून ग्रॅज्युएशन झालेलं आहे ते विद्यार्थी सामाजिक शास्त्र देऊ शकतात. ज्यांचं सायन्समधून झालेलं आहे ते विद्यार्थी याच्यामधून गणित व विज्ञान चूज करू शकतात. आता याच्यामध्ये सिलेबस भरपूर आहे. हा सिलेबस तुमचं व्यवस्थितपणे कव्हर करून घेतलं जाणार आपल्या बॅचमध्ये. त्यासाठी 8010457760 या नंबरवर कॉल करून नक्कीच तुम्ही बॅचमध्ये ॲडमिशन करून घेऊ शकतात आणि तुमच्या कन्सेप्ट अगदी क्रिस्टल क्लिअर करून घेऊ शकतात. आपल्या बॅचमध्ये जर बघायला गेला तर याच्या व्यतिरिक्त तुम्हाला संपूर्ण TET या टेटच्या बॅचचं पूर्ण ऑनलाईन बॅच आहे. बालमानसशास्त्र विषयासहित आहे. ही बॅच फक्त रेकॉर्ड नाही तर लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच आहे. आपल्या बॅचमध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण, सर्व विषयांचे record lecture, test series, e book notes मोफत, व्हिडिओ डाउनलोड सुविधा, डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लास आणि लेक्चर अगदी अनलिमिटेड वेळा पाहू शकता. आणि आपली बॅच रेकॉर्ड बॅच नसून तर लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच आहे. लाईव्ह बॅचमध्ये तुमचा डायरेक्ट इंटरॅक्शन शिक्षकांसोबत होतो. तुमचं जे मनामध्ये प्रश्न असेल त्या प्रश्नाचं उत्तर डायरेक्ट शिक्षक देतं. सो नक्कीच हे दोन नंबर आहे, दोन्हीपैकी कोणत्याही नंबरवर कॉल करून तुम्ही बॅचमध्ये ॲडमिशन करून घेऊ शकता आणि तुमच्या कन्सेप्ट अगदी क्रिस्टल क्लिअर करू शकता. अशाच प्रकारे तुमच्या मनामध्ये सुद्धा कोणता प्रश्न असेल तर तो प्रश्न तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये मांडायचे, त्यावर नक्कीच मी एक व्हिडिओ घेऊन येणार उत्तराच्या मार्फत. ठीक आहे, चला सो नक्कीच इथे थांबत आहे. भेटूया नेक्स्ट लेक्चरला. तोपर्यंत bye, have a great day, thank you so much.